जय भीम, जय भीम. आज दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आज या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभाग येथे बोरामणी नाका ते चाचा हॉटेल व दुसरा रस्ता राष्ट्रीय महामार्ग अंतर्गत असलेल्या मुळेगाव रोड येथील L P G petrol pump ते बिस्मिल्ला नगर या रस्त्यासंदर्भात आज या ठिकाणी बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने मी Majid Bagwan, जिल्हाध्यक्ष, बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीने आज आम्ही सर्व कार्यकर्त्यासमेत व पदाधिकारी सर्व यांच्यासमेत आज या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम अभियंता यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. आपण पाहू शकता की बोरामणी नाका ते चाचा हॉटेल असू दे व राष्ट्रीय महामार्गावरील अंतर्गत जाणारा रस्ता L P G petrol pump ते बिस्मिल्ला नगर या ठिकाणी असू दे, हा रस्ता एवढा अत्यंत खराब आहे की वारंवार या ठिकाणी मोठमोठे अपघात होत असतात. गेल्या दोन चार दिवसाखालीच आपण चा खानच्याच्या हॉटेल येथं असलेल्या लोखंडवाला कॉम्प्लेक्ससमोरच एक मोठा अपघात झाला. त्या ठिकाणी आमच्या बहुजन हक्क अभियान संघटना महाराष्ट्र राज्य सर्व कार्यकर्त्यांना मिळून त्या दहा वर्षाच्या लेकराला आम्ही जे आहे दवाखान्यात ॲडमिट केलं. असे अनेक अपघात आमच्या डोळ्यासमोर होत आहेत आणि हा अपघात जर या याच्यानंतर असे अपघात झाला, आम्ही आमच्या संघटनेच्या मार्फत दर दोन चार दिवसामध्ये जर याची दखल न घेतल्यास आम्ही सर्व कार्यकर्ते व स्थानिक नागरिकांना घेऊन राष्ट्रीय महामार्गावर रस्ता रोको आंदोलन केल्याशिवाय गप्प बसणार नाही, मी अशी गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.